घडलेली आहे ती एकदम दुर्दैवी घटना आहे. ह्या घटनेला आम्ही पण म्हणजे महावितरणचे लोक पण आम्ही निषेध करतो. पण आपण एक काम करू, आता आमचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील उद्या पंचनाम्यासाठी. महाराष्ट्र शासनाचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील. आपण मॅक्सिमम जेवढा पॉझिटिव्ह रिपोर्ट आमच्याकडनं देता येईल, म्हणजे महावितरणकडून असू दे किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाकडनं असू दे, हे सगळं आम्ही देऊ. आपण जे पंचनामा आहे, आता आम्ही तलाठी साहेबांचा जो पंचनामा आहे तो पंचनामा असू द्या किंवा आपल्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट असू द्या, त्याच्या अकॉर्डिंगली आपण जेवढी मॅक्झिमम मदत करता येईल ह्या शेतकऱ्याला आणि ह्या संकटातून त्याला कसं आपल्याला पाठबळ देता येईल किंवा एक मदत देता येईल ते आपण निश्चितच करू. आणि ह्याचा आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे, वरिष्ठ कार्यालयाला पण आम्ही या गोष्टी कळवलेल्या आहेत. आणि आपलं जे लाईनचा आराखडा आहे, आता ही आपण जिथं उभारलो आहे या लाईनला पण आपण बघू शकता की इकडे स्पेसर लावलेले आहेत. ह्या सेम टाईपचे स्पेसर्स तिथं होते, पण हे जे सेंटर पॉईंट आहे तिथून तो कंडक्टर तुटल्यामुळे ही दुर्दैवी घटना झालेली आहे. हे आपण काय बाबा कुणी जाणून बुजून करणार नाही. आणि तुम्हाला गावातल्या एका पण व्यक्तीला असं आहे का आपलं माझ्याकडनं कुठला प्रॉब्लेम झाला आहे की आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं तुमचं बिल जास्त आलं तरी आम्ही दुरुस्त करून देतोय, किंवा काही जरी असेल हे धुमाळ आणि भोसले तरी इथं तुम्हाला अवेलेबल असतात. आणि जेव्हा त्यांना फोन आला, प्रथम फोन जेव्हा भोसलेला आला तो ॲक्च्युली माहितीमध्ये होता, त्याला फोन आल्या
साहेब, मी तिथं वरून स्वतः फोन केला.
हो तेच. हा, फोन केल्या केल्या आपण मेन फीडर जो आहे बाणेगाव फीडर तो बंद करून घेतला मेन सप्लाय. आणि तिथं घटनास्थळी पाणी केल्यावर हे जे मिडल हे स्टेज झालंय हे एकदम दुर्दैवी घटना आहे, पण मॅक्झिमम मदत करायचा प्रयत्न करू आणि मिळेलच मदत.
एखादा राजकारणी माणूस नाही आहे इथं आश्वासित करायला आणि तुम्हाला तो मिळेल आणि ते मिळणार नाही असं नाही. ते एकदम जबाबदार अधिकारी आहेत आणि ते अधिकारी तुम्हाला सांगत आहेत आणि ती मदत तुम्हाला मिळणारच आहे आणि पोलीस प्रशासन पण तुमच्यासोबतच आहे. तर आता फक्त एवढं सहकार्य करा की ह्या शेतकऱ्याला आपण उभा करण्यासाठी हे MSCB आणि महसूल हे दोन्ही त्यांना मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. फक्त आता गावकऱ्यांना एवढी विनंती आहे की आता फक्त तुम्ही रस्ता सोडून बाजूला थांबा, आणखीन तुमचे काय प्रॉब्लेम असेल आपण तिथं ऐकूया तुमचे प्रॉब्लेम आणि रस्ता मोकळा करा, विनंती आहे. चला या बाहेर.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.